सोडा. सेमी फायनल या मैदानातला पाच सोडा सुटला. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? इकडे आड्याल बावऱ्या पळतो आणि पड्याल बक्या डॉन बोलतोय. दोघा सुंदर अशी लढत आहे. आड्याल रायफल, पड्याल बक्या राजा. आड्याल बाब्या आणि रायफल आणि पड्याल बकासूर आणि राजा. आणि तिकडे पड्याल लढत दिली. काटा किर्र अशी लढत झाली. आड्याल पळा होता बाब्या आणि रायफल, त्याच्या पड्याल पळला होता बक्या डॉन आणि त्याच्यासोबत राजा, आणि त्याच्या पड्याला साईडला गाडी पळली होती वाघवाडीकरांचा घरचा साज पुसेगावच्या मैदानाचा हिंद केसरीचा मानकरी. तिघात लढत झाली. निकाल गेला कॅमेरा खरं.
सेमी एक आणि सेमी दोन मध्ये एका मालकाची दोन बैल फायनल साठी पात्र झाली. पहिल्या सेमीत बजरंग आणि दुसऱ्या सेमीत एका. त्याबद्दल अमित अमित डोरे पुरसुंग यांच्याकडून समालोचन करताना दोनशे रुपये बक्षाला आपल्या मनपूर्वक धन्यवाद.
सुंदर अशा गाड्या पळाला. कोण झाला फायनल पात्र? सेमी फायनल पाचचा निकाल. सेमी फायनल पाच मध्ये सुंदर अशी लढत झाली. अटी तटीची लढत पाहायला मिळाली तिघामध्ये. आड्याला साईडला पळले होते कळडणकरांच्या नावावरती सरसोडीकरांची रायफल आणि त्यांच्यासोबत पळा होता गटरेवाडी घाणंदकरांचा बाब्या. त्याच्या शेजारी या ठिकाणी गाडी पळली होती सुजगावकरांचा बक्या डॉन आणि त्यांच्यासोबत बुलढाणकरांचा राजा, आणि त्याच्या पडेल्या साईडला गाडी पळली होती पुसेगावच्या हिंद केसरीचा मान पटकवलेला एक नंबरचा जोड रोमन आणि सरदार. तिघात अटी तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल निकाल आणि निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी सोमेश्वर प्रसन्न सचिन सेठ इंगवले कलेढोण या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला आरोही पंकज गाडगे शिरचवडी, विजय भोजे गाडगे शिरचवडीकरांची रायफल आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला कटरेवाडी आनंदकरांचा बाब्या. सुंदर गाडी फायनल साठी पात्र केली बारीक ड्रायव्हर शिरचवडीकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचं बारीक ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र, रायफल आणि बाब्याची गाडी.